कुर्डुवाडीत यावर्षी विसर्जनासाठी केलेला कृत्रिम हौद निकृष्ट पद्धतीचा असल्यानं याकडे दुर्लक्ष करणाऱ्या नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय असा सवाल आता करण्यात येतोय.
कुर्डुवाडीत यावर्षी गणेश विसर्जनासाठी तयार केलेला कृत्रिम हौद सहा फूट बाय सहा फुटाचा होता. यामध्ये किमान दीड फूट पाणी होतं, त्यामुळे मूर्ती पूर्णपणे पाण्यात बुडत नव्हती. या ठिकाणी नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी कोणीच नव्हते. अशा प्रशासनाचं करायचं काय असा सवाल आर पी आयचे पश्चिम महाराष्ट्र सचिव चंद्रकांत वाघमारे, व्यापारी मिलिंद डिकोळे, निलेश सुराणा यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना उपस्थित केला.
तर हे झालेलं प्रकरण गणपती ठेवलेले नगरपालिकेच्या शॉपिंग सेंटरमध्ये जे आहेत ते तीन वर्षापासूनचे आहेत. आज त्याला चार वर्षे पूर्ण होते त्या गणपती ठेवून. तर ज्या त्यावेळी गणपती विसर्जित करायला पाहिजे होते नगरपालिकेने नगरपालिकेने ज्यावेळी कुर्डुवाडी शहरात गणपती बसवायचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नगरपालिकेमध्ये त्यांनी हौद केलता व आपापले गणपती आणून त्या हौदामध्ये सोडावे आणि ज्या ज्या नागरिकांनी आपल्या इथले घरातले गणपती नेऊन तिथे सोडलेले आहेत ती गणपती त्यांनी तसेच शॉपिंग सेंटरच्या गाळ्यामध्ये आणून ठेवलेले आहेत. तरी जे अधिकारी होते किंवा जे कर्मचारी आहेत, ज्याची जबाबदारी आहे ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून ह्या गणपतीचं विसर्जित मागे झालं असतं तर आज ही कुर्डुवाडीत ही वेळ आली नसती.
हे जे गणपती विसर्जनासाठी दिलेले नगरपालिकेच्या ताब्यात, हे जर तीन वर्षापासून विसर्जन झालेलं नाही तर हा हिंदू धर्माचा आणि हिंदू धर्म संस्कृतीचा अपमान आहे. आणि ह्याच्यासाठी जे कोणी जबाबदार असतील अधिकारी पदाधिकारी त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि अन्यथा सकल हिंदू धर्म सकल हिंदू समाजाच्या वतीने याच्यावर कारवाईसाठी आंदोलन करण्यात येईल.
संगनमत करून कुठल्याही प्रकारचं त्यांनी कुठलीही सोय केलेली नाही आणि आणखी सुद्धा गणपती गेल्या वर्षी ते त्याला आहे, पण पाच वर्ष झालं गणपती इथंच आहे.
चार वर्ष चार वर्ष सोय केली नाही, चार वर्ष गणपती आहे तर ह्या वर्षी काय सोय होणार ते?
सगळ्या हिंदू धर्माच्या भावना दुखवलेल्या आहेत. तीन वर्ष झाले कर्मचाऱ्यांनी सगळे मिली बघत आहे. दरवर्षी टेंडरला पैसे काढले जातात गणपतीचे विसर्जनाचे.
प्रशासनानं मात्र टाळाटाळ करण्याची भूमिका घेतली. प्रांत जयश्री आव्हाड यांना विचारलं असता त्यांनी कारवाई सुरू असल्याचं सांगितलं.
कुर्डुवाडी नगर परिषदने जे विसर्जनासाठी व्यवस्था केली होती ते विसर्जन न करता म्हणजे तीन ते चार वर्षापासूनचे गणपती तसे ठेवण्यात आलेले होते. हे जब्बरशेठ मुलांनी संकुलामध्ये साठवून ठेवण्यात आले होते. साधारण दहा हजारहून जास्त गणपती आहेत आणि ह्या गणपतीची विटंबना झाली असे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तर त्यासाठी जबाबदार कोण? त्यासाठी साधारण चौदा गाड्यामध्ये पूर्ण गणपती भरून होते आणि आता बारा गाड्या फोर व्हीलर हे भरून आलेले आहेत आणि आणखीन दहा बारा गाड्या येतील एवढी अपेक्षा आहे. तर ह्या प्रशासनाचं करायचं काय असा सर्वसामान्य नागरिकांचं म्हणणं आहे. इन सोलापूर न्यूजसाठी शफीक शेख, कुर्डुवाडी.